Hello everyone, मी काजल दिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. तुम्हाला जर खरंच मनापासून जर एक भावी शिक्षक बनायचं असेल तर Teacher Factory हा चॅनल खास तुमच्यासाठी आहे, कारण की आपल्या चॅनलवर डेली लेक्चर होत असतात. त्यानंतर आपल्या चॅनलवर डेली कोणती महत्त्वाची अपडेट असेल, कोणता नवीन GR असेल तर धाडकन पहिले आपल्या चॅनलवर अपलोड केलं जातं. ठीक आहे, सो नक्कीच आपलं चॅनल एक ॲक्टिव्ह चॅनल आहे. सो त्यासाठी नक्कीच जर तुम्हाला चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे सध्या शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल बघायला गेलं तर सध्या ट्रेंडिंगवर एक्झाम असेल आहे TET आणि सेट. सेटची 15 जूनला एक्झाम आहे, त्याचे सुद्धा डेली लेक्चर होत असतात. TET सुद्धा सध्या ट्रेंडिंगवर असणारी एक्झाम आहे. ठीक आहे, सो TET साठी सुद्धा जर तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये, बघा आता वेळ खूप कमी आहे, एप्रिल महिना सुरू झाले, मे या जून मध्ये एक्झाम होणार सांगितलेलं आहे. सो जर तुम्हाला प्रिपरेशन करायचं असेल आणि नक्कीच TETची एक्झाम क्लिअर करायची असेल तर त्यासाठी आपली बॅच आहे. बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यासाठी नंबर आहे आपल्या बॅचचं <clears throat> 8010457760. या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता आणि तुमचं यश प्राप्त करू शकता. चला आज एक नवीन अपडेट घेऊन आलेली आहे मी. अपडेटवाला आपला चॅनल आहे. चला आज नवीन अपडेट बघूया. अपडेट TET बद्दल आहे, अपात्र प्रकरण बद्दल. आता हे नक्की प्रकरण काय आहे, तर प्रकरण असं आहे की एकाच जिल्ह्यात शिक्षक बोगस 7800 शिक्षणाधिकाऱ्यांची सूचना. आता हे शिक्षक बोगस शिक्षक बघा आजकाल सध्या बघितलं ना आपण, एक बोलतात ना एक वेगळ्या प्रकारचं आतल्यात कामं चालू आहेत आणि ते चुकीचं आहे ऍक्च्युली. बट त्याबद्दल अगदी व्यवस्थितपणे शिस्तीशीरपणे प्रत्येक गोष्टीचं डेप्थमध्ये सगळ्या गोष्टीचं अनालाइज केलं जातं आजकाल. ठीक आहे, असं नाही काही बोगस आणलं आणि केलं असं नाही आपण बोलतो, पण सध्याचं जे वातावरण बघून, सध्याची कॉम्पिटिशन बघून आता इथे बोलतात ना इलिगल कामं जे आहेत ते मोस्टली तर बंदच होण्यात येत आहेत, कारण की प्रत्येक गोष्टीचा एक डीपली अनालाइज केलं जातं आणि हे डीपली अनालाइज केल्यानंतरच इथे साबित झालेलं आहे की TETचं अपात्र प्रकरण पुढे एकदम डोळ्यासमोर सगळ्यांच्या आलेलं आहे. कोणतीच गोष्ट लपून राहत नाही, कितीही काम केलं तरी ते समोर येतच. ठीक आहे, सो एकाच जिल्ह्यात जे बोगस शिक्षक आहेत 7800 त्याच्या बाबतीत ही माहिती आहे. नेमकी काय आहे ती बघूयात आपण. बघा इथे त्यांनी काय सांगितलेलं आहे की शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर. बघा विषय काय आहे तर सोलापूर जिल्ह्यातील बोगस TET अपात्र शिक्षकांच्या नेमणुकीबाबत तात्काळ कारवाई करण्याबाबत. काय सांगितलंय तर अपात्र शिक्षकांच्या, काय सांगितलंय, अपात्र शिक्षकांच्या नेमणुकीबाबत तात्काळ कारवाई करण्याबाबत त्यांनी ते सांगितलेलं आहे. ठीक आहे, सो तुम्ही इथे बघू शकतात, अगदी महत्त्वाची माहिती आहे ही. ही माहिती तुमच्या समोर आणायची होती जी मी आणलेली आहे. बघा इथे काय दिले, सोलापूर जिल्हा प्राथमिक आणि खाजगी माध्यमिक विभागात बोगस 7800 शिक्षकांची नियुक्ती झाल्याची माहिती उपलब्ध आहे आणि खाजगी माध्यमिक शाळेतील अनेक TET अपात्र शिक्षक आर्थिक व्यवहार करून शासनाच्या निधीचा गैरवापर करत आहे. हे शिक्षक शासनाचा फायदा घेत असून यामुळे शिक्षण क्षेत्राची प्रतिमा धोक्यात आली आहे. ऑब्व्हियसली धोक्यात येणारच आहे असं केलं तर. आपण यावर त्वरित लक्ष घालावे आणि प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना निर्देश देऊन सोलापूर जिल्ह्यातील अशा बोगस शिक्षकांची नेमणूक रद्द करण्यात यावी. याशिवाय दोषींवर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे आणि ऑब्व्हियसली योग्य ती कारवाई करून मुलांच्या आयुष्याशी चालू असलेला खेळ व शासनाच्या निधीचा गैरवापर रोखण्याची कठोर उपाययोजना आखाव्यात अशी विनंती संदर्भीय प्रणान्वये करण्यात आली आहे. तेव्हा आपण कार्यक्षेत्रातील शाळांमधील TET धारक शिक्षकांच्या प्रमाणपत्राची पडताळणी करून बोगस TET प्रमाणपत्राच्या अनुषंगाने अहवाल या कार्यालयास 2 दिवसात सादर करावा. ठीक आहे, अगदी महत्वाची माहिती आहे ही. ठीक आहे, जे बोगस शिक्षक होते त्यांच्या बाबतीत ही महत्वाची माहिती आहे. बघा, आता सध्याचं बघायला गेलं तर कितीही तुम्ही कांड केलं तरी ते लपून राहत नाही, ते जनतेच्या डोळ्यासमोर हे येतच. आणि मेहनत करणारी मुलं म्हणजे दिवस रात्र कष्टाने प्रामाणिकपणे मेहनत करणारे विद्यार्थी मागे राहतात या अशा गोष्टी केल्याने. सो नक्कीच यांच्यावर कारवाई झालं पाहिजे, जसं की यांनी सांगितलेलं आहे आणि नक्कीच कारवाई होणार याच्यावर. ठीक आहे, कारण की जेव्हा एखादं प्रकरण सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतं तर समोर आल्यानंतर त्यावर योग्य ती कारवाई केलीच जाते आणि केली पाहिजे ऍक्च्युली. ठीक आहे, सो नक्कीच आपली TETसाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर आपली बॅच आहे बालमानसशास्त्र विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. नक्कीच बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे, या नंबरवर कॉल करायचे, ऍडमिशन घ्यायचं आहे. अगदी संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस कव्हर केला जातं आपल्या बॅचमध्ये. 100% यशाची हमी दिली जाते. 100% यशाची हमी देण्यामागचं कारण हेच आहे की ते शिकवण्यात असणारे जे शिक्षक आहेत, जे टीचर्स आहेत, अगदी आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहेत, त्यांच्या एक्सपर्टीजने तुम्हाला ते शिकवतात. आता इथे माझंच उदाहरण घेतलं तर मी स्वतः बॅचलर डिग्रीला इंग्लिश लिटरेचर सब्जेक्ट होतं, मास्टर डिग्रीला इंग्लिश लिटरेचर सब्जेक्ट होतं. मी स्वतः नेट सेट क्वालिफाईड आहे, मी स्वतः पेट एक्झाम क्वालिफाईड आहे, स्वतः माझी आता PhD English या विषयातून चाललेलं आहे, रिसर्चवर माझं काम चालू आहे. सो तुम्ही ते बघू शकाल किती एक्सपर्ट टीम, एक्सपर्ट टीचर्स इथे ठेवलेले आहेत तुम्हाला टीच करण्यासाठी. सो नक्कीच यांच्या गायडन्सने तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचवलं जाईल. इथे टेस्ट सिरीज नोट्स जे प्रोव्हाइड केले जातात अगदी अप टू अपडेटेड असतात. सो त्यामुळे नक्कीच जेवढं होईल तेवढं बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचे, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत आणि एक भावी शिक्षक तुम्हाला बनण्यासाठी, तुमच्या यशापर्यंत पोहोचवण्यासाठी आमची पूर्ण एक्सपर्ट टीम तुमच्यासाठी उभी आहे. सो नक्कीच इथे प्लॅन आमचा आहे पण यश तुमचं आहे. सो यश तुम्हाला जर मिळवायचं असेल तर आधी आपल्या प्लॅनमध्ये तुम्हाला सामील व्हावं लागेल. त्यासाठी आपला नंबर आहे 8010457760. या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. सो नक्कीच आता मी ते थांबत आहे आणि तुम्हाला एक भावी शिक्षक बनायचं असेल आणि अपडेट राहायचं असेल, ऍक्टिव्ह राहायचं असेल तर आपलं हा Teachers Factory channel हा खास तुमच्यासाठीच आहे. नक्की सबस्क्राईब करायचं आहे. Thank you so much.